मी सुरेश शिंदे, आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण नथूभाऊ भेगडे प्रशाला या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. शाळा म्हटलं तर इंग्लिश मिडियम किंवा अति चांगलं शिक्षण मिळावं हा उद्देश असताना या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत सर्व गोरगरीब विद्यार्थी आहेत आणि त्यांना शाळासुद्धा अतिशय चांगली वाटते. आपण त्यातील काही विद्यार्थ्यांना की ही शाळा कशी आहे याबाबतची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. बाळा, तुझं नाव सांग रे.
माझं नाव ऋषिकेश रिंकुराज. मी आत्ता आठवी शिकत आहे.
बरं. बरं, तर ही शाळेबद्दल तुम्हाला काय सांगशील किंवा शाळा कशी आहे?
माझी शाळा मला खूप आवडते आणि आमची शाळा खूप चांगली आहे.
अजून?
आमच्या शाळेमध्ये आम्ही क्रीडा स्पर्धा घेतात. शाळेमध्ये म्हणजे शिक्षक पण खूप चांगले आहेत.
बरं, आणि मुख्याध्यापक कोण आहेत?
आमचे मुख्याध्यापक श्री चांदे सर आहेत.
बरं, त्यांचं कसं आहे शिकवणं, कसं आहे किंवा म्हणजे शिक्षण शिकवण्याची पद्धत म्हणण्यापेक्षा त्यांचं शिस्त कशी लावतात ते?
नाही, ते आम्हाला सगळ्यांना चांगली शिस्त लावतात, सगळ्यांना चांगलं शिकवतात.
आणि धपाटे वगैरे मारतात का?
नाही, म्हणजे चूक केली तर मारतातच काय.
कधीच नाही. बरं, शिस्त कशी आहे?
चांगली.
आणि या ठिकाणी आता मोठं ग्राउंड दिसतंय, मग त्या ठिकाणी तुम्हाला खेळायची वेळ किती असते आणि अभ्यासाची वेळ किती असते?
हां. आमचं पहिले टोल म्हणजे आपले सकाळची असते, त्याच्यानंतर मग आम्ही तो आमचा वॉशरूम टाईम असतो, त्याच्यानंतर आम्हाला लंच टाईम असतो आमचा.
हं, हं.
तर आम्ही जेवण करतो म्हणजे मग त्याच्यानंतर आम्ही ग्राउंडवरती खेळतो. मग परत टोल झाली की मग अभ्यास होतो आमचा.
बरं, आणि शाळेची वेळ किती असते तुमच्या?
सकाळी सकाळी 9:45 ते 4:30, 4:30 5.
आणि सुट्टी रविवारचीच?
हा, रविवारची सुट्टी.
बाकी इतर काही उपक्रम होतात का वर्षभरात?
होतात थोडीफार.
काय काय होतं? काही सांगा, समजा दोन तीन, समजा आता एखादा सणसूद आला किंवा आणखी काही क्रीडा स्पर्धा आल्या आणखी काय?
हा, सणसूद आले तर म्हणजे जो सण आहे त्या सणाचे चित्र काढायला सांगतात.
बरं.
सणाविध म्हणजे निबंध लिहायला सांगतात.
बरं, समजा शिवजयंती आली तर?
तर शिवजयंतीविषयी आम्हाला वक्तृत्व म्हणजे आमची वक्तृत्व स्पर्धा घेतात.
बरं,
आम्हाला भाषण देतात पाठ करायला.
ठीक आहे. तर आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. बाळा, तुझं नाव सांग.
माझे नाव सूर्या कैलास प्रजापती. मी आता आठवीमध्ये शिकत आहे.
आणि तू कितवीला असताना शाळेत आला होता?
मी या शाळेत पाचवीमध्ये आलो होतो तेव्हा सर, पाचवीमध्ये आलो होतो.
हां, आणि आता किती, आठवीला?
आता मी आठवीमध्ये, आता मला 3 वर्ष या शाळेत झाले.
बरं, तर ह्या शाळेमध्ये काय काय सुविधा मिळतात?
या शाळेत मला जेव्हा आलं म्हणजे बुटं भेटतात शाळेकडून, काही बुटं भेटतात, ड्रेस भेटतात.
हं.
मग शाळेत पोषणाचा आहार येतो आणि त्या आहारामध्ये वेगवेगळ्या भाज्या असतात, म्हणजे गाजर, पालक, हे म्हणजे हे असतात, भाज्या असतात आणि आणि इत्यादी वस्तू आम्हाला भेटत असतात.
म्हणजे जे तुम्हाला पदार्थ जे प्रोटीनयुक्त आहेत किंवा जे आवश्यक आहे शरीराला ते तुम्हाला सगळं त्या आहारामध्ये मिळतं.
हां हां, ते सगळे भेटतात. हां
आता हे जे दोन ड्रेस आहे, म्हणजे ह्या मुलाचा ड्रेस वेगळा आहे, काय आहे म्हणजे हे दोन ड्रेसमध्ये काय फरक आहे?
हां. हे ड्रेस आहे आमचा स्काउट गाईडचा आहे.
बरं.
म्हणजे काही मुलं स्काउट गाईडला निवडलेले आहे. म्हणजे जे शाळेचे म्हणजे म्हणजे विद्यार्थी असतात त्यांना स्काउटबद्दल सांगितणं, परेड घेतणं, एक्सरसाइज घेतणे, ही त्या स्काउट गाईडच्या मुलांची ही असते.
आणि हा ड्रेस कोणता? हा शाळेचा ड्रेस.
हा शाळेचा ड्रेस आहे नॉर्मल, मग शाळेत घालू शकतो.
ठीक. तुझं नाव सांग बरं.
माझं नाव पियुष शिवशरण प्रसाद.
आणि शाळा कोणती?
थोर समाजसेवक नथुभाऊ बाबूराव भेगडे प्राथमिक शाळा क्रमांक 2.
कितवीला आहेस तू आता?
8वी.
बरं, आता तुम्हाला हे वह्या वाटप झालं आहे, नक्की याचं काय करणार?
मी याचा चांगला वापर करेल पुढं चांगल्या वापरासाठी.
बरं, शाळेमार्फत तुम्हाला काय काय मिळतं? ड्रेस म्हणा, बूट म्हणा, शूज म्हणा, काय काय मिळतं सांग बरं.
हां, ड्रेस, बुटं आणि वह्या पुस्तकं पण भेटतात, बॅग अशा वस्तू.
बरं बरं, मग आता हे जे नवीन वह्या भेटलं त्याचा नक्की कसा अभ्यास करणार तू?
यामध्ये जे मला भविष्यात व्हायचं आहे त्याचा अभ्यास करू शकतो.
वा, व्हेरी गुड. तुझं नाव सांग आणि शाळा कोणती?
प्रेमसंत साठे. आपल्या थोर समाजसेवक नथुभाऊ बाबूराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक 2, 7वी.
कितवीला आहेस तू आता? बरं, आता या ठिकाणी आता वह्या वाटप झाल्या, नक्की काय सांगशील याच्याबद्दल आणि तुझ्या शाळेबद्दल काय सांगशील?
आमच्या शाळेत काही गरजू विद्यार्थ्यांना वह्या नव्हत्या, तर या आपलं पोस्को इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटर यांच्यातर्फे वह्या देण्यात आल्या आहे. ते काही गरीब विद्यार्थ्यांना वह्या नव्हत्या, त्यांच्यासाठी त्या वह्या झाल्या. आपलं त्यात कंपास भेटली, त्यात पेन्सिली भेटल्या, ते गरजू विद्यार्थ्यांसाठी हे झाल्या. आणि आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम घेतात, त्यात अनेक विद्यार्थी भाग घेतात. वेगवेगळे क्रीडा स्पर्धा असतात. क्रीडा स्पर्धेत अनेक विद्यार्थी भाग घेतात. काही विद्यार्थ्यांना भागही घेता येत नाही. काही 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 वेळा आम्ही स्पर्धेमध्ये हरलो आहोत, तरी आम्हाला शिक्षकांनी सांगितले, आपण एकदा जरी हरलो तरी अनेक किती वेळा हरलो तरी एकदा जिंकू शकतो.
व्हेरी गुड, छान. आणखी शाळेत काय काय घेतलं आणखी? आता तुम्हाला सुट्ट्या पडल्या शाळेला, मग अभ्यास दिला काही?
वेगवेगळे हां. दिला.
तू आता कितीला जाशील?
8वी.
आणि जे पेपर गेले ते कसे होते?
पेपर थोडे अवघड होते, सोपे पण होते.
तुला कसा गेला?
मला सोपा गेला.
पास होशील ना?